आष्टी तालुका हा दुष्काळग्रस्त म्हणून प्रसिद्ध आहे. वास्तविक पाहता या तालुक्याला दरवर्षी पाण्याचे टँकर पाणी पुरवण्यासाठी लागतात. कधी नव्हे ते म्हणजे कुठल्याही पिढीमध्ये पूरग्रस्त परिस्थिती एवढ्या मोठ्या प्रमाणात नव्हती, परंतु यावर्षी अत्यंत म्हणजे पाण्याची भीती लोकांच्या मनामध्ये बसली, एवढ्या मोठ्या प्रमाणात पूर आपल्या तालुक्यामध्ये येऊन गेला. या पूरग्रस्त परिस्थितीसाठी आणि मदत करण्यासाठी एक हात मदतीचा या अनुषंगाने आम्ही आमच्या संस्थेमार्फत गावामध्ये मदत फेरी काढली. मदत फेरी काढल्यानंतर शिवाय संस्थेच्या कर्मचाऱ्यांनी त्यांच्याही आपापल्या स्वइच्छेने जे असेल ती मदत त्यामध्ये टाकली आणि या सगळ्यांनी मिळून संसार उपयोगी जे किट आहे, मग त्याच्यात अन्नधान्य असेल, काही साहित्य असतील, ब्लँकेट्स वगैरे असे, कारण की अनेकांचे सगळे संसार पूर्णपणे वाहून गेले, त्यांना चहा करण्यासाठी पातेलं सुद्धा शिल्लक राहिलं नाही, अशी अवस्था होती. म्हणून प्राथमिक गरजेसाठी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही टाकळसिंग, नांदा, दिर्डी या गावी या जमा झालेल्या पैशाचं प्लस आम्ही संस्थेतर्फे टाकलेल्या मदतीचं हे किट तयार केलं आणि हे किट कुठल्याही गावकऱ्याच्या किंवा कोणाच्या ताब्यात न देता समक्ष प्रत्यक्ष जाऊन जे कोणी क्षतिग्रस्त माणसं आहेत अशांच्या हातामध्ये दिलेलं आहे. असोसिएशनला आमचे मित्र आहेत ॲडव्होकेट दीपक शामदिरे यांच्यामार्फत पुणे बार असोसिएशनने जी मदत जाहीर केली होती, किट दिलेले आहेत, तर त्या प्रकारचे किट्स शाळेमध्ये आणि संस्थेमध्ये जे मुलं ॲक्च्युली पूरग्रस्त झाले आहेत, ज्यांची घरं पाण्यामध्ये गेली आहेत, अशा लोकांसाठी सुद्धा किट्स वाटपाचा हा उपक्रम हाती घेतलेला आहे. अनेक संस्था हे मदत करण्यास तयार आहेत. तालुक्यामध्ये आपण पाहिलं की कराडवरनं इक इतर ठिकाणं, कारण की आम्ही पण जाऊन कराडला मागे पाण्यामध्ये पूरग्रस्तांना मदत केली होती, त्याची उतराई म्हणून ते लोक येऊन त्यांनी आमच्या तालुक्याला मदत केली. त्यांचं स्वागत इथल्या सन्माननीय लोकप्रतिनिधी आमदार सुरेश धस यांनी पण केलेलं आहे. आम्ही पण सगळ्यांच्या वतीने सगळ्यांचे आभार मानतो आणि आणखी आवाहन करतो की इतर जर कोणी संस्था किंवा काही लोक जर मदतीला तयार असतील तर त्यांनी येऊन या लोकांना निश्चितपणे मदत करावी व शासनालाही त्याची मदत होईल आणि क्षतिग्रस्त जे आहेत लोक त्यांना पण त्याची मदत होईल.